बरेच जपतात ना, श्री शिवाय नमस्तुभ्यम. हा मंत्र आपण केव्हा जपायचा असतो? याचा जप करायचा असतो की ज्या ज्यावेळेस आपण देवाजवळ जातो त्यावेळेस म्हणायचं असतो. श्री म्हणजे पार्वती, त्याचा अर्थ लक्षात घ्या. श्री म्हणजे पार्वती, शिवाय भगवान शंकराला, हे भगवान शिव पार्वती मी तुला नमस्कार करतोय, असा त्याचा अर्थ. काय अर्थ आहे? श्री म्हणजे पार्वती, हे पार्वती माता, शिवाय हे भोलेनाथ बाबा मी तुला नमस्कार करतोय. म्हणून ज्यावेळेस आपण पिंडीजवळ जातो त्यावेळेस हा मंत्र म्हणायचा असतो. आला लक्षात? लक्षात राहा. सर्व ऐकायला येत आहे ना आपल्याला मंडळी?
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
म्हणजे ज्यावेळेस आपण भगवान शंकराच्या पिंडीजवळ जाऊ आणि पाणी घालण्याची पण पद्धत आहे. आपल्याला सोमवारी जागा नसेल तर मग काय करणार, पण ज्यावेळेस आपण दक्षिणेकडे पाठ आहे आणि उत्तरेकडे आपल्या हातात तांब्या आहे, भगवान शंकराला प्रथमतः धारा म्हणजे धार खंडित होऊ नये. आपण काय करतो, तू थोडं पाणी टाक, देवाला उष्णा चुना उष्णा पान अजिबात चालत नाही. अवघड दाणे भोलेनाथ बाबा. इथं एकदा तांब्या घेतला की ते पूर्ण होतायला पाहिजे, धार खंडित झाली नाही पाहिजे. लक्षात राहू द्या की जेणेकरून आपल्याला पाणी टाकताना महादेवाच्या, आता एक असं सांगितलेलं आहे की वरती पाणी टाकल्यानंतर वेगळं आहे, मध्यम पाणी टाकल्यानंतर वेगळं आहे आणि मुळाजवळ पाणी टाकल्यानंतर, त्याचं उद्या सांगेल, आज नाही सांगणार. आता तीन दिवस चार दिवस तुमच्यासाठी दिलेले का हो सरपंच साहेब? पाच आहे का? पाच दिवस आहे पंचपरमेश्वर. आणि म्हणून या भगवान शंकराची पूजा कशी करायची? तुम्ही दूध का वाहतात, तुम्ही दहीच का वाहतात, तुम्ही मधच का वाहतात, तुम्ही तुपच का वाहतात, तुम्ही साखरच का वाहतात, याचं उद्या आपण चिंतन करू. सगळं चिंतन होईल, पण आज कथा सुरू करायची आहे. भगवान स्थान देवतेला तुम्ही नमस्कार करा, ग्रामदेवतेला नमस्कार. तेहतीस कोटी देव आपल्या अगोदर येऊन बसलेले असतात, हे पण लक्षात राहू द्या, म्हणून त्यांनाही नमस्कार करू.
आनंद प्राप्त करून द्या. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या चरणी आपण नतमस्तक होऊया, त्यांची आज्ञा घेऊया. आणि ह्या सुंदर अशा, कारण बाकी ठिकाणी आरती असते पण भगवान शंकराची महाआरती असते. काय असते? बाकी ठिकाणी अभिषेक असतो पण भगवान शंकराच्या ठिकाणी महा अभिषेक असतो.
अभिषेक.
बाकीच्या ठिकाणी प्रसाद असतो आणि भगवान शंकराच्या ठिकाणी महाप्रसाद असतो.
महाप्रसाद. महाप्रसाद असतो.
आणि तुम्ही आज बाकीच्या ठिकाणी पुराण ऐकलं असेल, आज ऐकणार आहे
इथं
शिव महापुराण, शिव महापुराण, शिव महापुराण, शिव महापुराण. भक्ति और शक्ति का यही वरदान, भक्ति और शक्ति का यही वरदान, जो सुने वो सुनाए शिव महापुराण, जो सुने वो सुनाए शिव महापुराण, शिव महापुराण, शिव महापुराण, शिव महापुराण, शिव महापुराण, शिव महापुराण, शिव महापुराण.
गोड शिवमहापुराण कथा श्रवण करणार आहोत. सकाळी जो दर्शन करेल महादेवाचं तर प्रकृती त्याच्यावर कृपा करेल, कारण प्रकृती सर्वात महत्वाची आहे. दुपारी बारा वाजता तो भगवान शंकराचं स्मरण करेल, मंदिरात नाही जाता आलं तरी फक्त शिव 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 असं म्हणायचं, फक्त दुपारी बारा, त्याचं निश्चित कल्याण होणार. आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपण दिवस मावळतो त्यावेळेस तो जो टाइम आहे सहा ते सात, त्याला प्रदोष काळ म्हणतात. भगवान शिव आणि पार्वती आपल्या दारात आलेलेच असतात, यात काही खोटं नाही. अतिशय महत्वाचा काळ आहे. त्याला त्या काळात कोणी जर भगवान शंकराचं स्मरण केलं तर भगवान शंकर त्याला शांती देतात पूर्ण. आणि ज्याची श्याम, ज्याचं म्हातारपण चांगलं व्हावं, दुःख न येऊ नये, त्रास होऊ नये, अनेक प्रकार पीडित होऊ नये, त्यांनी संध्याकाळची महादेवाची पूजा करायची.
हम्म.
कधीही त्याला सुईच्या टोकावरचं सुद्धा दुःख त्याला भगवान शंकर येऊ देत नाही. म्हणून महादेवाच्या पिंडीजवळ जा नाही जरी जाता आलं तरी घरातल्या घरात फक्त नमशिवाय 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 जप करायचं एकशे आठ वेळेस. नाही जमलं तर एक वेळेस. बाबाजी म्हणायचे जपोनी पंचाक्षर केला विघ्नाचा नाश. विघ्नाचा नाश व्हावा याच्यासाठी प्रथमता <clears throat> दुपारी आहे रक्तवर्ण, रात्री आहे श्याम वर्ण. म्हणजे स तिन्ही काळातला महादेवाचं रूप वेगळं आहे. आपण खूप ऐकणार आहोत. आज पहिल्या दिवसमुळं थोडंसं फक्त स्पर्श करणार आहोत आपण ग्रंथाला. महात्म्य सांगितल्याशिवाय आम्हाला कथा सुरू करता येत नाही आणि आज फक्त महात्म्य होणार. शिवमहापुराणातलं काय होणार आज?
महात्मे.
फक्त काय प्रसाद मिळतो <clears throat> Shiv Mahapuran ऐकल्यानंतर, याच्यातून आपल्याला काय आनंद प्राप्त होतो हे विशेष आहे. भगवान शंकराची भक्ती अशी आहे की जेणेकरून आपल्याला आनंद प्राप्त होणार आहे. म्हणून देवदत्त नावाचा ब्राह्मण आहे अशी कथा सुरू होते. <clears throat> आयुष्यात देव माहीत नाही, धर्म माहीत नाही, कर्म माहीत नाही आणि कर्मप्रधान विश्व करी राखा. भगवान शंकरानं सांगितलेलं आहे की मंदिरात आल्यानंतर मौन राहा, पहिली गोष्ट. आणि जे काही भगवान शंकराचं मंदिर आहे ते ध्यानासाठी चांगलं आहे, कारण ते शिवलिंग आहे त्याचे एक आपल्यावर अनेक तिथं बसल्या बसल्या अशी एक वलय येतं आपल्या शरीरावरती. आपण नुसतं असं बसलं तर वलय सुरू होतं, म्हणून थोडं ध्यान लागलं पाहिजे. नुसतं पाणी टाकायचं, हे टाकायचं, ते टाकायचं नाही. एक कोपऱ्यात जागा मिळाली तर फक्त ध्यान करून बसा. आणि जर पाच दिवसात कथा ऐकून <clears throat> जर तुम्हाला पाच दिवसात कथा ऐकून जर कदाचित भगवान शंकर स्वप्नात आले की समजायचं आपल्यासाठी दरवाजा उघडला म्हणून. इतकं सुंदर आहे शिवमहापुराण कथा. म्हणून सगळ्यासाठी
ये विश्वनाथ करते संगात, सब दुख मिटाने वाला, भव पार लगाने वाला. ये विश्वनाथ करते संगात, सब दुख मिटाने वाला, भव पार लगाने वाला. जप नमः शिवाय ओम नमः शिवाय, जप नमः शिवाय ओम नमः शिवाय, जीवन सफल सब कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए. श्री शिव पुराण शिव जी की आरती कीजिए, शिव चरणों में ध्यान अपना दीजिए.
देवदत्त नावाचा ब्राह्मण आहे, कधीच मंदिर माहीत नाही, काहीच माहीत नाही. आणि भगवान शंकरांनी सांगितलेलं आहे सत्यम, पुढचं काय?
सत्यं शिवं सुंदरम, ओ सत्यं शिवं सुंदरम. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. सत्यं शिवं सुंदरम, ओ सत्यं शिवं सुंदरम.
म्हणून सत्यम शिवम सुंदरम, अतिशय सत्य चालतं तिथं. तुम्ही पूजा करा पण त्याचं फळ भोलेबाबांनी सांगितलं मी देतो. ब्रह्मदेवानं ज्यावेळेस सृष्टी निर्माण केली त्यावेळेस ब्रह्मदेवाला भगवान शंकराने सांगितलं, बघ ब्रह्मदेवा, सृष्टी निर्माण केली हे खरं आहे, पण सृष्टीतल्या मनुष्याला कर्म करण्यासाठी स्वतंत्र आहे. सुख आणि दुःख हे त्यांनी स्वतः निर्माण करायचे. चांगलं केलं तर सुख मिळेल आणि वाईट केलं हे त्यांच्या हातात आहे.
देह करी जय जयकारी, देह करी जय जयकारी, आत्मा भोगी तो नंबर, जैसे ज्याचे कर्म तैसे फल
हो, ज्या अर्थी तुम्ही जे काही तुम्ही म्हणाला आम्ही वर्ष वर्ष पूजा केली पण काहीच मिळालं नाही, ते म्हणतो अगोदर कर्म काय केलं ते. मी कर्म म्हणजे एकदा.